बदलापूरमध्ये जे कृत्य केलं त्या नराधमाचं पोलिसांनी एनकाउंटर केल्यानंतर त्याची बॉडी बदलापूरचे लोक दपन करण्याला विरोध करतात कारण तो बदलापूरमध्ये राहतो बदलापूरची लोक त्या बॉडीला दपन करायला विरोध करतात आणि ती बॉडी जर उल्हासनगरच्या या पवित्र मातीमध्ये आणून जर दपन करणार असतील तर त्याचा आम्ही विरोध करतो आम्ही इथे त्यांना ती बॉडी दपन करून देणार एकंदरीत आता जो या ठिकाणी सत्या करतात काय नेमकी माहिती आहे मी नाही मी पण आताच आलो मला माहिती मिळाली फोनद्वारे की असा असा विषय इथे होतोय त्याची माहिती मिळाले मिळाले मी आपल्या इथे आलो इथे बघितले खड्डा खोदलेला आहे तो खड्डा कोणी खोदला का खोदला कशासाठी खोदला याची माहिती घेतोय पण जर त्या नराधमाची बॉडी जर इथे आणून दपन करणार असतील तर त्याचा विरोध आम्ही नक्की करणार कोर्टाने सांगितलेला आहे हा खड्डा खोदण्यात आलेला आहे पोलिसांनी कोणी सांगितलं काय सांगितलं त्याची माहिती घेतो आणि पोलीस जर इथे त्याची बॉडी दपन करत असतील पोलिसांचाही आम्ही विरोध करतो सरकारमध्ये तुम्ही आहात उपमुख्यमंत्र्यांनी जबाबदारी घेतलेली आहे की येत्या दोन ते तीन दिवसामध्ये सोमवारपर्यंत दफन होऊन अहवाल सादर केला जाणार आहेत मात्र तुम्ही सत्तेमध्ये आहात आणि विरोध करताय कितपत योग्य वाटत सत्तेमध्ये असतानाही ते बदलापूरला राहत होते बदलापूरची लोक बदलापूरचे आमदारही सत्तेत आहेत त्यांनी त्याचा विरोध केला तो राहतो तिथं ते दफन झालं पाहिजे नगर मध्ये तो राहत नाही त्याची बॉडी इथं या पवित्र मातीत दफन केली नाही पाहिजे अशा नराधमाची तर त्यांची भूमिका ती आहे रामची भूमिका पण हीच आहे की नराधमाची या मातीमध्ये ती बॉडी दफन झाली नाही पाहिजे मात्र बदलापूर मध्ये दफन विधीसाठी जागा नाहीये त्यामुळे त्या ठिकाणी त्या थोडे अडचणी येतात सरकारला बदलापूर मध्ये जागा आहे किंवा नाही आम्हाला माहित नाही पण तिथल्या लोकांनी तिथल्या स्थानिक आमदारांनी विरोध केलाय हे मला माहिती आहे आणि मी त्या बाबतीमध्ये इथे विरोध करतो